श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला पितृदोष म्हणजे काय, पितृदोषाची लक्षणे कोणती आणि त्यासाठी आपल्याला पितृदोष आहे की नाही हे कसं बघायचं, त्याचप्रमाणे या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये आपण पितरांसाठी कोणती सेवा करू शकतो, काय केल्याने आपल्याला आपल्या पितरांना मुक्ती मिळेल, या संदर्भात हा व्हिडिओ होणार आहे. संपूर्ण व्हिडिओ अतिशय माहितीपूर्वक आहे. जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण पितृदोष म्हणजे काय. पितृदोष म्हणजे आपल्या मागच्या तीन पिढ्यांमध्ये जर एखादा अपमृत्यू झाला असेल, अपघाती मृत्यू झाला असेल किंवा अचानक एखाद्या गोष्टी एखादी व्यक्ती निघून गेली असेल, परागंदा झाली असेल, तर अशा वेळेस त्या व्यक्तींना सद्गती मिळत नाही, मुक्ती मिळत नाही आणि त्याचा त्रास आपल्या परिवाराला होत असतो. आणि तो त्रास कोणत्या प्रकारचा असतो ते आपण पुढे बघणारच आहे. त्यालाच आपण असे म्हणतो की आपल्याला पितृदोष आहे किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहांचे असे ठेवण असते की ज्यामुळे आपल्याला ब्राह्मण सांगतात की तुम्हाला पितृदोष आहे. मग हा पितृदोष आपण घालवायचा कसा, आपल्याला पितृदोष आहे की नाही हे बघायचं कसं, तर आपण त्याची काही लक्षणे आहेत ते बघणार आहोत. आपल्या घरामध्ये पितृदोष आहे की नाही हे बघण्यासाठी फक्त जर आपल्याला लक्षात आलं की आपल्या घरामध्ये सतत आजारपण चालू आहे, आपल्या घरामध्ये मुलांची वय होऊन चालली पण लग्न जमत नाही आहे, त्याचप्रमाणे आपल्या भविष्याला दिवा होण्यासाठी अडचण निर्माण होत आहे, मूलबाळ होण्यासाठी अडचण निर्मा निर्माण होत आहे, त्याचप्रमाणे आर्थिक अडचण आपल्याला खूप आहे, आपली आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे, अचानक कुठे कुठल्या तरी गोष्टीमध्ये किंवा आपल्या धंद्यामध्ये आपल्याला आपले पैसे अडकले आहेत किंवा आपल्याला त्या धंद्यामधून कितीही कष्ट केले तरी पैसे मिळत नाही, अशा वेळेस समजायचं की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे. हे पितृदोष असल्यानंतर आपले कोणतीही कामे व्यवस्थित होत नाही, प्रत्येक कामात काही ना काही अडचणी येत असतात. आपल्याला बघा, आपल्याला भरपूर ऋण असतात, पितृ ऋण असतात, देव ऋण असतात, त्यानंतर ऋषी ऋण असतात. पितृ ऋण आपल्याला जे असते ते आपल्याला फेडावेच लागते, कारण कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्याला त्याचा दोष लागलेला असतो. चाळीस पिढ्यांचा हा दोष असतो, त्यामुळे आपल्याला पितृसेवा करणे फार गरजेचे आहे. पितृपक्षामध्ये हे सोळा दिवस पितृ आपले या पृथ्वी तलावर आलेले असतात, आपल्या घरी आलेले असतात, त्यांना त्यांच्या मानसन्मानाची अपेक्षा असते आणि आपण जर ते त्यांना त्याप्रमाणे दिला नाही तर ते आपल्यावर कोपतात आणि परत आपल्याला आपल्या फॅमिलीला आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होते.
त्यासाठी या पितृपक्षामध्ये आपण सेवा करणे अतिशय गरजेचे आहे. यामध्ये आपण जप, तप, दान हे करणे अतिशय महत्त्वाचे आहे. या काळामध्ये आपण जेवढी जास्तीत जास्त सेवा परमेश्वराची करू, पितरांची करू, तर ते आपल्याला फलदायी ठरणारे आहे. या काळात आपण पितरांना जेवू घालत असतो. पितरांच्या नावाने जी तिथी असते त्या तिथीच्या दिवशी आपण पितरांसाठी वेगळा असा स्वयंपाक करून आपण आपल्या पितरांना जे जेवण देत असतो. त्याचप्रमाणे आपण या काळामध्ये प या पंधरवाड्यामध्ये पितृपक्षामध्ये आपण पित पितृतर्पण करत असतो. तर्पणविधी हा अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपण तर्पण केले तर आपल्या पितरांना खूप आनंद होतो आणि त्यांना आपल्याला ते आशीर्वाद देऊनच जातात. त्यामुळे या काळामध्ये आपण घरच्या घरी तर्पण करायची अतिशय त्याचे महत्त्व आहे. घरच्या घरी जरी आपण तर्पण केले तरी आपल्या पितरांना सद्गती लाभण्यासाठी, त्यांना आनंद मिळण्यासाठी त्याचा फायदा नक्कीच होत असतो. त्याचप्रमाणे आपण या पितरांच्या मुक्ततेसाठी आपण भागवत ग्रंथाचं वाचन केलं तर अतिशय चांगलं आहे. या पंधरवाड्यामध्ये आपण पूर्ण पंधरा दिवस जरी वाचन केलं किंवा सप्ताहाचं पारायण केलं तर भागवत ग्रंथ अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. यामुळे आपल्याला सात पिढ्यांच्या पितरांचा उद्धार होत असतो. त्यामुळे हे पारायण आपण केले तर अतिशय चांगले असते. ज्यांना शक्यच नाही त्यांनी सातशे श्लो श्लोकीचा जो ग्रंथ आहे आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये तो ग्रंथ गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आपण तो निर्माण झालेला आहे. सातशे श्लोकीचा जो श्रीमद भागवत छोटासा ग्रंथ आहे त्याला एक दीड तास वाचण्यासाठी लागत असतो. तर तो ग्रंथ जरी आपण वाचला तरी काही हरकत नाही. आपल्या पितरांच्या सेवेसाठी आपण दररोज या पंधरवाड्यामध्ये आपण कावळ्याला घास, गाईला घास किंवा गरजूंना अन्न अशा गोष्टी केला तर ते आपल्यासाठी चांगलं आहे. दानामध्ये आपण अन्नदान, त्याचप्रमाणे एखाद्याचं शिक्षणासाठी आपण मदत केली किंवा गरजूंना काही वस्तू लागल्या त्याची मदत केली तर ते आपल्यासाठी, आपल्या पितरांसाठी त्या गोष्टी नक्कीच फलदायी ठरणार आहे. या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त दानावर भर द्यायचा आहे. ब्राह्मण भोजन देखील तुम्ही घालू शकतात किंवा गरिबांना भोजन देऊ शकतात. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पितृदोष आपल्याला का लागत असतो? तर पितृदोष दोषामध्ये आपल्याला जर आपल्या घरामध्ये कुणी सर्पदंशाने मरण पावले असते, बाळंतपणामध्ये एखादी बाई गेली असेल, अपघाती एखाद्याचा मृत्यू झाला असेल किंवा एखादा व्यक्ती लग्न नाही झाले पण त्याचं त्याचा मृत्यू त्याला आला असेल किंवा लवकर मृत्यू आला असेल, अपमृत्यू झाला असेल, अकाली मृत्यू झाला असेल, अशा अचानक घरामधून गेलेल्या लोकां लोकांसाठी आपल्याला पितृश्राद्ध घालायचे असते. कारण हे जे अचानक गेलेले लोक असतात त्यांना शक्यतो सद्गती लाभत नाही आणि त्यांच्या सद्गतीसाठी आपण या पितृपक्षामध्ये या सगळ्या सेवा करायच्या आहे. त्यामध्ये मुख्य सेवा म्हणजे पितृतर्पण आपल्याला करायचं आहे. पितृतर्पण करण्याची छोटीशी विधी आहे, अगदी सोपे सोपी विधी आहे, ती मी तुम्हाला सांगते. पितृतर्पणासाठी एक तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गंगाजल, चंदन, दर गंगाजल तर गंगाजल टाकून, चंदन टाकून, काळे तीळ टाकून आपल्याला सातू, दूध, अक्षदा आणि सातू म्हणजे जो जव गहू आपण म्हणतात ज्याला जव गहू, पुन्हा अखंड गहू असतात ते गहू आपल्याला टाकायचे आहे. आणि कर आपल्या पितरांना ज्यावेळेस आपण जी ही जलांजली देतो, याला आपण जलांजली म्हणतो, ती देताना आपण आपल्या घरामध्ये बसून दक्षिणेकडे तोंड करून दिलं तरी चालेल किंवा आपल्या टेरेसवर किंवा एखाद्या नदीच्या काठी जाऊन जरी आपण पितृ तर तर्पण केलं तरी काही हरकत नाही. अंगठ्यावरून आपल्याला ते पाणी घ्यायचं तर एखादी दर्भाची काडी मिळाली तर ती अंगठ्याच्या आणि तर्जनीच्या मध्ये दाबून आपल्याला ते पाणी जे आहे आपण तांब्यात घेतलेलं ते पाणी तांबना तांबणामध्ये आपल्याला ते तीन वेळेस टाकून आपल्याला मंत्र म्हणायचे आहे. आपल्या पितरांचे नाव घेऊन तस्मै स्वधा नमः, जर पुरुष असेल तर तस्मै स्वधा नमः असं म्हणायचं आहे आणि स्त्री असेल तर तस्यै स्वधा नमः असं म्हणायचं आहे. शक्यतो पितृतर्पण हे पुरुषांनीच करावयाचे आहे किंवा ज्या स्त्रीला पती नाही किंवा मुलं नाही त्यांनी केलं तरी चालतो, पण शक्यतो हे पितृतर्पण आपल्या पुरुषांनीच करावे. पितृतर्पण हे आपण ज्या दिवशी आपले पितरांची तिथी असेल त्या दिवशी केलं तरी चालेल किंवा पूर्ण पंधरवाड्यामध्ये दररोज केलं तरी काही हरकत नाही. अमावस्येच्या दिवशी जरी आपण हे केलं तरी काही हरकत नाही. काही जणांना आपल्या पितरांची तिथी ते कधी गेले ते माहीत नसते. अशा वेळेस त्यांनी काय करायचं तर त्यांनी सर्व पितृ अमावस्येला त्या पितरांच्या नावाने आपण श्राद्ध घालू शकतो किंवा पितृतर्पण करू शकतो. आणि काहींच्या घरामध्ये जर यावर्षी कोणी एखादी व्यक्ती मृत पावली असेल तर त्यांनी हे पितरांचं श्राद्ध न घालता त्यांनी बरणी श्राद्ध या या काळामध्ये घातलं तर अतिशय चांगलं राहील. अशा प्रकारे वेगवेगळ्या ज्या सेवा आहेत मी तुम्हाला संपूर्ण सेवा त्याची माहिती पितरांची दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या नातेवाईकांना हा शेअर करा, जेणेकरून सगळ्यांची मदत तुमच्या करवी होईल आणि पितरांचे काम पण आपल्या हातून होईल, आपल्याला सुद्धा आशीर्वाद लाभतील. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.